नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष बारे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज जे आपल्याकडे सर आलेले आहेत श्री नरहरी कृष्णाजी जाधव, पुणे नांदेड सिटी. सरांनी आपले जुने कस्टमर आहेत, रक्तचंदन लावलेलं आहे. आज योगायोग म्हणजे त्यांना आज सुट्टी असल्यामुळे सरांनी आज नर्सरीला व्हिजिट करण्याचे नियोजन केलेलं आहे. आणि आज ते आपल्या कॅलिफोर्निया अंजीर अंजीर जे कॅलिफोर्निया जी साईज मोठी येते बघू शकतोय आपण, अशा प्रकारचं अंजीर लागलेलं आहे. आणि हे जे झाड आहे हे सहा वर्षाचं झाड आहे. बघू शकतोय आपण झाडाचा विस्तार एक गुंठ्यामध्ये विस्तारलेला आहे. कॅलिफोर्निया अंजीर आपल्याकडे पुन्हा अंजीर असेल, त्याचबरोबर दौलताबाद अंजीर आणि कॅलिफोर्निया अंजीर. अशा प्रकारे आता सरांनी ही फळं घेतलेली आहेत. त्याचं वेट जर बघितलं सर, वेट किती आहे त्याचं
साधारणतः ते
साधारण पावशेर असणे.
नाही, तीन याचं नाही,
बघू शकतोय आपण.
असं हो, तीन ह्याचं.
तीन याचं तीन याचं.
जे अंजीर ड्राय केलं जातं आणि बाजारात विक्रीसाठी असतं कॅलिफोर्निया अंजीर, ज्याचा भाव बाजारामध्ये चांगला आहे.
हो.
अशा प्रकारचे कॅलिफोर्निया अंजीर जे खाण्यासाठी आपण वापरतो, सुका अंजीर याला चांगला दर असतो. अशा प्रकारचे जे लडीत भरलेले आहेत हे कॅलिफोर्निया अंजीर. सर, झाडं बघून कशी वाटलीत आपल्याला? नर्सरी पण बघून काय वाटलं?
खूपच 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 छान आणि वेगळं काहीतरी आम्हाला पाहायला मिळालं, खूपच
छान छान.
ही पस्ती पस्तीस एकराची नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे.
वेगळं.
अगदी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात, जे आता आम्ही थोड्याच वेळात पूर्ण पस्तीस एकर क्षेत्र फिरणार आहोत. व्हिडिओमध्ये आपल्याला बरंच आपल्याला अजून त्यामध्ये रिकवर करायचं आहे. सरांना आता सुरुवातीला आम्ही नारळ त्याचबरोबर इतर झाडांचं जे लाईव्ह बघत आहोत, त्यानंतर पुढं आपल्याला वेगवेगळे शिडले जांभळ असेल, ते नीरफणस असेल, लिंबूमधल्या व्हरायटी हे सर्व आपल्याला पाहता येणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघू शकतो आपण याच व्हिडिओमध्ये आपल्याला पुढं आता जांभळ आणि इतर रोपांचं पण लाईव्ह व्हिडिओ बघता येणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे.